मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन कंपन्याची चर्चा करणार आहोत. तिन्ही कंपन्या आयटी क्षेत्रातील आहेत. तर त्या कंपन्याची चर्चा करण्या अगोदर आज बघू शकता शीश इंडस्ट्रीज, आपण ही कंपनी चर्चा करत असतो अधूनमधून जेव्हा वेळ भेटेल त्यावेळेस. आज ही कंपनी बघू शकता नऊ पॉईंट अडुसष्ट, जवळपास दहा टक्के वाढलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. ज्यांनी गुंतवणूक केली असेल त्याला आज फायदा होत असेल. हॅपीएस्ट माइंड आयटी क्षेत्रातली ही एक चांगली कंपनी आहे. गुंतवणूक करून जे थांबलेले आहेत त्यांना आता फायदा दिसत असेल आणि आज ही जवळपास सहा पॉईंट पन्नास टक्के वाढलेली आपण इथं बघू शकतो. त्याच्यानंतर सिग्मा सॉल वाढली जवळपास नऊ पॉईंट झिरो चार टक्के. ही कंपनी आयटी क्षेत्रातलीच आहे, चांगली कंपनी आहे. ज्यांनी गुंतवणूक करून थांबलेले आहेत त्यांच्यासाठी फायद्याची कंपनी आहे. त्याच्यानंतर पुना गाडगीळ. पुना गाडगीळ हे मी सांगितलं होतं की सातशेच्या खाली भेटत असेल तर आपण गुंतवणूक करायला पाहिजे. सातशे एकोणीस झालेली आहे, आज जवळपास साडेपाच टक्क्याच्या वर ही वाढलेली आपण बघू शकतो. त्याच्यानंतर केन्स टेक्नॉलॉजी, सेमी कंडक्टरमध्ये हिचं एक चांगली भूमिका राहणार आहे आणि सेमी कंडक्टर भविष्यामध्ये चालणार आहेत. त्यामुळं सेमी कंडक्टरच्या बाबतीत ज्यांना वाटतंय की ही कंपनी करू शकते त्यांनी जर गुंतवणूक केली असेल, जवळपास आपण पाच हजाराच्या खाली चार हजार आठशे सातशेच्या आसपास या कंपनीची चर्चा केली होती. आज ही कंपनी पाहिलं तर सहा हजार तीनशे तेवीसवर आलेली आहे. तर ही कंपनी त्याच्यासाठी चांगली होती. सेमीकंडक्टरसाठी आपण स्पेशल व्हिडिओ पण बनवला होता, त्याच्यामध्ये ह्या कंपनीचं आपण नाव दिलं होतं आणि मी स्वतःसुद्धा गुंतवणूक केलेली मी तुम्हाला दाखवली होती. त्याचा फायदा आता आपल्याला इथं पाहायला मिळतोय आणि मार्केटवर जाणार आहे. तर अशा कंपन्या जर आपण घेऊन ठेवल्या असतील, काही कंपन्या जर ज्या भंगार कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये होत्या, मी व्हिडिओमध्ये सांगत होतो की जर अशा काही कंपन्या असतील की ज्याची ग्रोथ बरोबर नाही तर त्या कंपन्या तुम्ही चेंज करा. भलेही त्या लॉसमध्ये असतील तरी त्या विकून चांगल्या कंपन्या तुम्ही घेऊ शकता, कारण सगळेच आता शेअर खाली आपल्याला मिळत आहेत हे मार्केट पडल्यामुळं. तर जर तसं कोणी केलं असेल तर त्याचा पोर्टफोलिओ आता इथून पुढं झपाट्याने प्लसमध्ये गेलेला त्यांना पाहायला मिळत असेल. त्याचबरोबर एक अपडेट अजून द्यायची आहे, ती म्हणजे गणेश इन्फ्रा वर्ल्ड हा I P O मी सांगितलेला आहे ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये एक अजून अपडेट ही द्यायची की त्यावेळेस छप्पन टक्के जी एम पी होता आणि साडेचारच्या अगोदर मी तो व्हिडिओ ब म्हणजे ते स्क्रीनशॉट काढला होता, त्याच्यामुळं छप्पन टक्के जी एम पी आपल्याला इथं पाहायला मिळाला होता, पण इथं आता बहात्तर टक्के जी एम पी झालेला आहे. एकशे त्रेचाळीस रुपयावर हा लिस्ट होऊ शकतो, कारण जी एम पी साठ रुपये झालेला आहे, त्र्याऐंशी रुपये I P O price आहे. तर तेवढं एक सांगायचं होतं, कारण ह्याचा जी एम पी वाढलेला आहे. अजून उद्याचा दिवस आहे, कदाचित उद्या अजून ह्याचा जी एम पी वाढू शकतो. तर निश्चित हा I P O चांगला I P O आहे, चांगली कंपनी आहे, तर भरू शकता. ह्याचा R O C, R O E व पी ईसुद्धा एकदम छान आहेत. चला तर आज बघूया कोणत्या कंपन्या बघायच्या. तर त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे सिग्मासॉल.
ही कंपनी आज बघू शकता नऊ पॉईंट सत्तावन्न टक्के वाढलेली आहे. जवळपास दहा टक्के ही कंपनी वाढली. तीनशे ब्याऐंशीवर ही कंपनी ट्रेड करते. आयटी क्षेत्रातली ही एक चांगली कंपनी आहे आणि हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर मायक्रो कॅप कंपनी म्हणायला हरकत नाही. फक्त तीनशे चौऱ्याण्णव करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर एकवीस पॉईंट नऊ, जवळपास बावीसचा. आर ओ सी बावन्न पॉईंट पाच आणि आर ओ ई सेहेचाळीस पॉईंट आठ. ज्याचे आर ओ सी व आर ओ ई असे चांगले आहेत अशा कंपन्या आपल्याला आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या पाहिजेत. फेस व्हॅल्यू बघा दहाची आहे, चाळीसची प्रॉफिट ग्रोथ आणि त्र्याहत्तर पॉईंट दोनची प्रमोटर होल्डिंग. ह्या सगळ्या गोष्टी इथं आपल्याला चांगल्या पाहायला मिळालेल्या आहेत. आणि इथं जर पाहिलं तर इथंही कंपनीचे ई पी एस जे आहेत, अर्निंग पर शेअर, इथं चांगले वाढलेले पाहायला मिळत आहेत. तर त्यामुळं कंपनी आपल्याला मीडियन पीच्या खाली मिळते. मीडियन पी जर पाहिला तर सत्तावीस पॉईंट सातचा आहे आणि मीडिय कंपनी जवळपास वीसच्या आसपास आपल्याला इथं पाहायला मिळते. त्यामुळे ही कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. ह्या कंपनीचे सेल्स बघा तुम्ही, मार्च दोन हजार वीसपासूनचे सेल्स बघू शकता, जे की दहा करोड होते, एकवीस करोड झाले, एक्केचाळीस करोड, पंचावन्न करोड, पासष्ट करोड, सहासष्ट करोड. म्हणजे सेल्स वाढ सतत वाढत आहेत. दोन करोडचं प्रॉफिट पाच करोड, चौदा करोड, पंधरा करोड, एकोणीस करोड आणि अठरा करोड. म्हणजे प्रॉफिटही सतत वाढत आहे. दोन करोडचं प्रॉफिट हे मागच्या सहा वर्षामध्ये, पाच सहा वर्षामध्ये जर अठरा करोडपर्यंत आलेलं आहे तर म्हणजेच प्रॉफिट हे नऊ पट वाढलेलं आहे. असं जर प्रॉफिट वाढत असेल तर शेअरचं प्राईजही तसंच वाढायला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता, पुढं मी तुम्हाला चार्ट दाखवतो की शेअरचं प्राईज वाढले की नाही. तर इथं बघू शकता कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर आपल्याला चांगली पाहायला मिळते, डबल डिजिट पाहायला मिळते. तीन वर्षाची सेल्स ग्रोथ पंचेचाळीस टक्क्याची आहे, तीन वर्षाची प्रॉफिट ग्रोथ एकाहत्तर टक्क्याची आहे आणि कंपनीनं पैसा बनवून दिलेला आहे फक्त पंचवीस टक्क्यानं, पंचवीस टक्क्याचा सी ए जी आर तीन वर्षाचा आहे. चालू वर्षामध्ये तर कंपनी मायनसमध्ये पंधरामध्ये पाहायला मिळते, म्हणजे कंपनी चाललेली नाही. रिझर्व बघू शकता अठ्ठावीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त चार करोडचं कर्ज पाहायला मिळते, म्हणजे कंपनीवर कर्जसुद्धा जास्त नाही. आणि कंपनी दोनशे डी एम ई म्हणजे डेली मुव्हिंग ॲव्हरेज जे आहे दोनशेचं, ही काळी रेष त्याच्या खाली ट्रेड करत आहे, म्हणजे त्याच्या खाली असेल आणि इथं गुंतवणूक इथं त्याच्या खाली आली होती. इथं बघू शकता दोनशेच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत होती. इथं बघू शकता दोनशे दोनशेच्या खाली कंपनी ट्रेड करत होती. इथं जर गुंतवणूक केली ह्या दोनशेच्या खाली जेव्हा होतीस पावणे दोनशेच्या आसपास असेल तर तिथून बघा कुठपर्यंत गेली कंपनी, साडेपाचशेच्या आसपास इथं कंपनी गेलेली आहे. जेव्हा ती दोनशे डी एम एच्या खाली म्हणजे डेली मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली ट्रेड करत होती, तिथं जर खरेदी केली तर कंपनी पावणे दोनशेच्या आसपास असलेली कंपनी साडेपाचशेच्याही पुढं जाते, तर किती पैसा बनतो. आता ही कंपनी आपल्याला इथं पाहायला मिळते की दो दोनशे डी एम एच्या खाली इथं ट्रेड करत आहे. तर अशा वेळेस आपण अशा कंपनीत गुंतवणूक केली पाहिजे.
चार्ट जर बघितला तर इथं बघू शकता जिथं लिस्ट झालेली आहे त्याच्यापेक्षा जास्त वर गेलेली नाही कंपनी. म्हणजे चालू वर्षामध्ये जिथं मायनस पंधरा टक्के दिसत होतं ते त्याच्यासाठीच, कारण अजून एवढी कंपनी चाललेली नाही. आणि वरून डिस्काउंट जर पाहिलं त्याच्या टॉपपासूनचं इथपर्यंत जे डिस्काउंट जर पाहिलं तर इथं बघू शकता तेहतीस पॉईंट चोपन्न, जवळपास चौतीस टक्क्याचा अजूनही आपल्याला डिस्काउंट मिळत आहे. म्हणजे I P ओच्या प्राईसपेक्षा थोडीशीच महाग ही कंपनी आपल्याला मिळत आहे. आणि जर हा सपोर्ट आपण पाहिला तर हा एक सपोर्ट जेव्हा लिस्ट झाली तेव्हाचा हा सपोर्ट हा सपोर्ट जर पाहिला तर इथं ब्रेकडाऊन झालं होतं मागच्या दोन चार आठवड्यामध्ये जे मार्केट पडलं त्यामुळं कंपन्या खाली आल्या होत्या, ही आली, पण आता ह्याच्या रेजिस्टन्सच्या वर पुन्हा कंपनी रेजिस्टन्स पार करून ब्रेकआउट देऊन कंपनी पुन्हा वर गेली, तीनशे पंच्याऐंशीवर कंपनी ट्रेड करत आहे. तर बघू शकता आय टीमधली ही एक चांगली कंपनी आहे आणि मायक्रो कॅप आहे. थोडाही पैसा लावला तर ही कंपनी झपाट्यानं आपला पैसा वाढवू शकते, कारण मागच्या पाच वर्षामध्ये ह्या कंपनीचे प्रॉफिट हे नऊ पट वाढलेले आहेत. म्हणजे झपाट्यानं प्रॉफिट वाढले, तेवढी कंपनी चालली नाही, तर आता गुंतवणूक केली तर आपल्याला त्याचा फायदा मिळू शकतो. त्याच्यानंतर केसॉल, आयटी क्षेत्रातली ही दुसरी एक चांगली कंपनी. म्हणजे आता मी ह्या तीन कंपन्या सांगतो तर तिन्ही आय टीच्या घेऊन ठेवायला पाहिजे असं नाही, तर तुम्हाला त्याच्यातली कोणती चांगली वाटते तर तशी एखादी कंपनी तुम्ही पोर्टफोलिओमध्ये ठेवली पाहिजे. नऊशे अठ्ठ्याहत्तरवर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि आज जवळपास एक टक्का ही मायनस झालेली आपण बघू शकतो. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर अकराशे साठ करोडचं आहे, म्हणजे स्मॉल कॅप आहे, जास्त मोठी कंपनी नाही. पी जर पाहिला तर एकतीसचा, म्हणजे पी सुद्धा जास्त महाग नाही. आणि आर ओ सी आणि आर ओ ई बघू शकता तुम्ही, जवळपास दोनशे आणि एकशे सत्तेचाळीस दीडशेच्या आसपास आर ओ सी व आर ओ ई आपल्याला पाहायला मिळतात. फेस व्हॅल्यू दहाची आहे, पंचवीस पॉईंट सातची प्रॉफिट ग्रोथ आणि अठ्ठावन्न पॉईंट नऊ जवळपास एकोणसाठची प्रमोटर होल्डिंग ह्या कंपनीची आहे. ई पी एस तर चांगले वाढत आहेत, बघू शकता ई पी एस मस्त वाढलेले आहेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे. आणि मिड इन पीच्या खाली कंपनी आलेली आहे, मिड इन पी तेहतीस पॉईंट आठचा आहे, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी आपल्याला महाग मिळत नाही तर स्वस्तामध्ये मिळत आहे. अशा वेळेस आपण अशा कंपनीत गुंतवणूक केली पाहिजे. आणि इथं जर बघितलं तर ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. इथं जर पाहिलं सेल्स, सेल्स ह्या कंपनीचेही बघू शकता, मार्च दोन हजार सोळाला सेल्स दोन करोड तीन तीन नाही दोन दोन तीन पाच आठ चोवीस पंचेचाळीस सत्याहत्तर एकशे आठ एकशे पंचवीस, म्हणजे सेल्स तर कंपनीचे सतत वाढत आहेत. प्रॉफिट जर पाहिलं तर मार्च दोन हजार वीसला एक करोड झालं होतं, त्याच्या अगोदर इथून तिथून पाहिलं तर झिरो झिरो होतं, मग नंतर आठ करोड, पंधरा करोड, पंचवीस करोड, चौतीस करोड आणि सदोतीस करोड, म्हणजे मागच्या सहा वर्षा पाच सहा वर्षामध्ये ह्याही कंपनीचं प्रॉफिट मागच्या कंपनीचं नऊ पट होतं, पण ह्या कंपनीचं सदोतीस पट प्रॉफिट झालेलं आहे. मग एवढी कंपनी चालली का? तर नाही, एवढी कंपनी चाललेली नाही आणि एवढं कंपनीला चालावंच लागेल, कारण कंपनीचं प्रॉफिट हे कंपनीचा प्राईज हे त्याच्या प्रॉफिटला फॉलो करत असतंय, त्यामुळे एवढं कंपनीला चालावंच लागेल. तर अशा वेळेस गुंतवणूक केली तर आपल्याला त्याचा फायदा मिळू शकतो. इथं जर पाहिलं तर सेल्स आणि प्रॉफिट एकदम चांगले पाहायला मिळतात. प्रॉफिट तर पाच वर्षाचं ट्रिपल डिजिटमध्ये गेलेलं आहे. आणि इथं गुंतवणूकदाराला कंपनीनं फक्त तीन वर्षामध्ये सेहेचाळीस टक्क्याचा सी ए जी आर बनवून दिला आहे. चालू वर्षामध्ये मायनस नऊ टक्क्याचा सी ए जी आर आहे, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर एकवीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज इथून तिथून तुम्ही बघू शकता कधीही कंपनीनं एक रुपयाचंही कर्ज घेतलं नाही. म्हणजे ही एक अगदी चांगली गोष्ट ह्या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि कंपनी दोनशे डी एम एच्या खाली ट्रेड करत आहे. इथून जर लिस्ट झाल्यापासून जर पाहिलं तर ही कंपनी कधीही दोनशे डी एम एच्या खाली आली नाही, इथं पहिल्यांदा आलेली आहे. आणि अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे, कारण दोनशे डी एम एच्या खाली कंपनी मिळते म्हणजे खूप स्वस्त कंपनी मिळत आहे. चार्ट जर बघितला तर इथं बघू शकता सपोर्टजवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि वरून डिस्काउंट तेहतीस पॉईंट सहासष्ट म्हणजे जवळपास चौतीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला अजूनही या कंपनीमध्ये मिळत आहे. हजाराच्या आसपास या कंपनीमध्ये खरेदी करायला काहीही प्रॉब्लेम नाही, कम कारण कंपनी चांगली आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकता सॅकसॉफ्ट ही एक आयटी क्षेत्रातली चांगली कंपनी आहे. दोनशे सदोतीसवर ही कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. आज जवळपास फ्लॅट क्लोजिंग म्हणायला हरकत नाही. मार्केट कॅप तीन हजार एकशे एकोणपन्नास करोडचा आहे. पी जर पाहिला तर बत्तीसचा म्हणजे महाग नाही. आर ओ सी सदो सत्तावीस पॉईंट सात, आर ओ एकवीस, फेस व्हॅल्यू एकची दोन पॉईंट तीन बत्तीसची प्रॉफिट ग्रोथ आणि सहासष्ट पॉईंट सहाची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं तर आपल्याला ई पी एस चांगले वाढतात ह्या कंपनीचे हे दिसत आहे. आता हे जे क्वार्टर आहे मागच्या वर्षीचं त्याच्यापेक्षा थोडंसं प्रॉफिट हे कमी झालेलं आहे, हे आपण इथं बघू शकतो. पी जर पाहिला तर सतरा पॉईंट मिडिल पी जर पाहिला तर सतरा पॉईंट चारचा आहे, इथं सतरा पॉईंट चार, त्याच्यावर जवळपास तेहतीस चौतीसच्या आसपास कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. आणि त्याचबरोबर सेल्स जर ह्या कंपनीची जर पाहिले आपण तर मार्च दोन हजार तेरापासूनचे आपण सेल्स बघू शकतो. एकशे एकोणसाठ करोडचे सेल्स आहेत. दोनशे चोवीस, दोनशे एकतीस, दोनशे चौवेचाळीस, दोनशे साठ, दोनशे शहाऐंशी, तीनशे अठ्ठावन्न, तीनशे एकोणसाठ, तीनशे शहाऐंशी, चारशे ऐंशी, सहाशे सहासष्ट, सातशे, आठशे म्हणजे सेल्स सतत वाढत आहेत. नेट प्रॉफिट अकरा, पंधरा, सतरा, बावीस, वीस, इथं फक्त दोन करोड कमी झालं आहे, नाहीतर चोवीस, अडतीस, एकोणचाळीस, पंचेचाळीस, त्रेसष्ट, ब्याऐंशी, शहाण्णव आणि सत्त्याण्णव म्हणजे प्रॉफिट एकदा जर सोडलं तर फक्त कुठेही कमी झालेलं नाही. सेल्स आणि प्रॉफिट कंपनीचे आपल्याला चांगले पाहायला मिळतात. ज्या कंपनीचे सेल्स प्रॉफिट चांगले आहेत, सतत वाढणार आहेत, अशा कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर आपला पैसा डोळे झाकून बनवू शकतो. दहा वर्षामध्ये छत्तीसचा सी ए जी आर आहे, सव्वीसचा दिला तरी दहा पट होतात, हिनं छत्तीसचा दिलेला आहे. पाच वर्षात एकोणसत्तर टक्क्याचा सी ए जी आर आहे आणि चालू तीन वर्षामध्ये पंचेचाळीस टक्क्याचा सी ए जी आर आहे. चालू वर्षामध्ये मायनस अकरा म्हणजे आपल्याला कंपनी स्वस्तामध्ये मिळत आहे, चालली नाही म्हणून. रिझर्व्ह बघू शकता पाचशे चोपन्न करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त त्रेपन्न करोडचं कर्ज पाहायला मिळतं आहे आणि दोनशे डी एम एच्या खाली कंपनी मिळत आहे. इथं बघू शकता, दोनशे डी एम एच्या खाली कंपनी मिळत आहे. अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे ज्यावेळेस कंपनी दोनशे डी एम एच्या खाली मिळत आहे. इथं दोनशे डी एम एच्या खाली आलेली इथं बघू शकता तुम्ही. इथं काय प्राईज होती तर पन्नासच्या थोडंसं पुढं इथं प्राईज होती त्या कंपनीची आणि तिथून कंपनी कुठं गेली? तीनशेच्या वर गेलेली आहे. म्हणजे जेव्हा दोनशे डी एम एच्या खाली कंपनी आली त्यावेळेस जर गुंतवणूक केली तर आप आपले पैसे किती पट झाले तुम्ही बघू शकता. तर अशा वेळेस आपण गुंतवणूक केली पाहिजे. भलेही ते एखादा महिना, दोन महिने, चार महिने, वर्ष, चार वर्ष चालणार नाही, परंतु जेव्हा चालेल त्यावेळेस पैसा बनवून देईल. इथं बघू शकता, सपोर्टजवळ कंपनी ट्रेड करत आहे. हा रजिस्टन्स, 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 इथं ब्रेकआउट झालं आणि तो सपोर्ट कंपनी घेत वर जात असलेली पाहायला मिळते. म्हणजे चार्ट एकदम छान आहे, एकदम मस्त कंपनी आहे. दोनशे सदोतीसवर मिळते म्हणजे महाग नाही आहे. सॅकसॉफ्ट एकदम जबरदस्त कंपनी तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी. ह्या तिन्ही कंपन्या तुम्ही पोर्टफोलिओमध्ये ठेवायलाच पाहिजे असं नाही, परंतु त्यापैकी एक दोन कंपनी तुम्ही ठेवू शकता. दुसऱ्याही आयटी कंपन्या आहेत, त्याही बघू शकता. परंतु आपला पोर्टफोलिओ जर चांगला ग्रो करायचा असेल तर प्रॉफिट आणि सेल्स चांगल्या असलेल्या कंपन्याच पोर्टफोलिओमध्ये ठेवा. भविष्यामध्ये ह्याच कंपन्या पैसा बनवून देणार आहेत. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्हाला चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.